ICDS अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठीची जी दुसरी उत्तर तालिका जाहीर झाली होती, त्यानंतर पाहू शकता उमेदवारांचे जी गुणतक्ता आहे, उमेदवारांचे मार्क्स हे जाहीर करण्यात आले आहेत. आता तुम्ही जर उमेदवारांचे जे गुण चेक केलेत यामध्ये दर्शवण्यात आल्या पद्धतीने पाहू शकता यामध्ये रोल नंबर आहे, त्यानंतर उमेदवाराचा ॲप्लिकंट नेम आहे, त्यानंतर उमेदवाराचे मार्क्स आहेत, ऑब्जेक्शन नंतरचा रॉ स्कोर, त्यानंतर प्रोरेटेड मार्क्स दर्शवण्यात आले आहेत आणि शेवटी मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. आता यानंतर पाहू शकता उमेदवाराचे जे गुण आहेत हे या ठिकाणी दर्शवण्यात आलेले आहेत नॉर्मलायझेशन नंतरचे, म्हणजे 99 असेल, 99चे 117 झालेले आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता जे मार्क्स आहेत 102 जागांसाठीची जे उमेदवार होते एकूण टोटल 70,224 उमेदवारांचे जे मार्क्स आहेत हे दर्शवण्यात आलेले आहेत. तर यामध्ये चेक केलं तुम्ही तर याचे जे मार्क्स आहेत जर चढत्या आणि उतरत्या क्रमाने सगळ्यात जास्त आणि सगळ्यात कमीमध्ये तुम्ही जर मांडलेत आफ्टर मार्क्स म्हणजे नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स तर किती येत आहेत पाहू शकता. सगळ्यात जास्त जे मार्क्स आहेत, गुण आहेत 169 इतके आलेले आहेत 200 पैकी. तर खूपच कमी जो आहे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे, पण तरीसुद्धा फक्त 102 जागा आहेत आणि उमेदवार जे आहेत हे भरपूर असल्यामुळे कट ऑफ तरीसुद्धा 150 ते 160च्या दरम्यान असणार आहे. तर या संदर्भातच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. तुम्ही जर अधिकृत जी जाहिरात आहे तर पाहिलीत यामध्ये पाहू शकता टोटल एकूण पदे हे 102 इतकी होती. आता यामध्ये जे 102 पदे आहेत यामध्ये भरायचे पदांमध्ये पाहू शकता अनुसूचित जातींसाठीची 13 जागा आहेत, यानंतर अनुसूचित जमाती 6, विभक्त जाती अ साठी 3, त्याच्यानंतर ब साठी 2, भटक्या जमाती क साठी 3 आहेत आणि ड साठी 1. त्याचबरोबर यामध्ये इतर मागास प्रवर्ग 19, SCBC 13 आहेत, आर्थिक दुर्बल घटकांसाठी 13 आणि राखीव अराखीव पदे जे आहेत ओपनसाठीचे 27. तर यानुसार पाहू शकता फक्त 27 जागा आहेत. आता जर असं आपण पकडलं पहिले जे 27 आहेत ओपनमध्ये आहेत तर पाहू शकता 170 पासून पाहू शकता 127 जर आपण 27 पकडले यानुसार 27 उमेदवारांना जर पकडलं यानुसार पाहू शकता 27पर्यंत 160पर्यंतच, म्हणजे 160पर्यंतचा कट ऑफ जो आहे हा ओपनचा लागू शकतो. तर अशा पद्धतीने कट ऑफ जो आहे हा खूपच कमी लागलेला आहे. निगेटिव्ह मार्किंग असेल किंवा नॉर्मलायझेशन असेल या प्रोसेसमुळे कमी मार्क्स आलेले आहेत 102 जागांसाठीचे, पण तरीसुद्धा पाहू शकता बहुतांश उमेदवारांना 140 ते 150 160च्या दरम्यान आहेत. त्यामुळे जर समजा फक्त 102 जागा आहेत, 100 जागांसाठी पहिले जर समजा आपण 1000 उमेदवार पकडले जे 160 170च्या दरम्यान आहेत, त्यामुळे जो सगळ्या पदांसाठीचा कट ऑफ जो आहे 150 तो 160पर्यंत जात आहे. आता जर बाकीचा आपण प्रवर्ग पाहिले यामध्ये आपण दिव्यांग प्रवर्गासाठीच्या जागा पाहिल्या तर 4 जागा आहेत. आता 4 जागांमध्ये 120 150च्या दरम्यानच असणार आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर 90 ते 100 असेल. त्यानंतर अंशकालीन पदवीधरसाठीच्या एकूण जागा पाहिल्या आपण तर इथं 10 जागा आहेत, म्हणजे 90 ते 100च्या दरम्यान असणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर अगोदरची ओळ इथे पाहिली पाहू शकता, इथे या पद्धतीने जी आपली जी मेरिट लिस्ट आहे गुणतालिका या पद्धतीने दर्शवण्यात आली आहे. यामध्ये उमेदवारांची सगळी डिटेलमध्ये माहिती उपलब्ध आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर ही जी टेलिग्राम चॅनलवर ही लिंक उपलब्ध आहे, ही PDF, यामध्ये उमेदवारांचे सगळ्यात जास्त मार्क्स तर सगळ्यात कमी मार्क्स अशी सॉर्टिंग केलेली आहे आणि त्यानुसार उमेदवारांना लक्षात येईल की तो कट ऑफ आहे आणि निवड यादी कशा पद्धतीने लागणार आहे. लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जी निवड यादी आहे ती उपलब्ध होईल आणि ते चेक केले जाऊ शकते निवड यादी आणि प्रतीक्षा यादी. तर या पद्धतीने पाहू शकता खूपच कमी जागा, 102 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया 160 170च्या दरम्यान असणारे उमेदवार खूप असल्यामुळे जो कट ऑफ आहे हा त्या पद्धतीने जास्तच लागण्याची शक्यता आहे. या संदर्भातली अपडेट लवकरच आपल्याला प्राप्त होईल. कट ऑफ कशा पद्धतीने लावण्यात आला आहे TCS मार्फत ही माहिती उपलब्ध करून दिली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.